नमस्कार ऐकून महाराष्ट्र मध्ये आपलं स्वागत वामन हरिपेट ज्वेलर्समध्ये नऊ ते ऑगस्ट दरम्यान मेकिंग चार्जेस छत्रपती संभाजीनगर सुप्रसिद्ध वामन हरिपेट ज्वेलर्स तर्फे ग्राहकांसाठी खास ऑफर जाहीर करण्यात आले आहे ते नऊ चोवीस ऑगस्ट या कालावधीमध्ये विविध प्रकारच्या सोने चांदीच्या दागिन्यांचे मेकिंग चार्जेस विशेष स्वृती देणार आहे पारंपरिक तसेच आधुनिक डिझाईनमध्ये दागिने या उपलब्ध असतील सण उत्सवाच्या पार्श्वभूमीवर ग्राहकांना आकर्षक दरात खर्ची संधी मिळणार असून ज्वेलर्स करून गुणवत्तेला प्राधान्य देण्याचे आश्वासन देण्यात आले ग्राहकांनी या मर्यादात कालावधीत ऑफरचा लाभ घ्यावा असे आवाहन संस्थेच्या वतीनं करण्यात आले संभाजीनगर शाखेमध्ये आपले स्वागत आहे मी इथे शाखा अधिकारी म्हणून काम करते नवीन म्हणाल तर संस्थेला एकशे सोळा वर्ष पूर्ण होत आहे ते कन्सिडर करून आणखी सोन्याचे वाढलेले भाव जे आहेत ते कन्सिडर करून आता कंपनीनं स्कीम डिक्लेअर केलेली आहे ग्राहकांसाठी ज्याचा कालावधी आहे नऊ ऑगस्ट ते चोवीस ऑगस्ट या दरम्यानमध्ये तुम्हाला मिळणारे डिस्काउंट असे असतील की चांदीचे दागिने कुठलेही घेतले तर त्याच्यावर ट्वेंटी पर्सेंट तुम्हाला सवलत मिळेल मेकिंग चार्जेसवर सोन्याचे दागिने घेतले तर त्याच्यावर तीस टक्क्यापर्यंत सवलत आहे त्याला थोड्याशा शर्ती अफकोर्स लागू आहेत आणि दा, हिऱ्याचे दागिने घेतले तर त्याच्यावर मात्र मेकिंग टू मेकिंगवर तुम्हाला शंभर टक्के सवलत आहे म्हणजे थोडक्यात शून्य मेकिंग चार्जेसवर तुम्हाला हिऱ्याच्या दागिने आमच्याकडे खरेदी करता येतील विविध प्रकारची कलेक्शन्स आपण दरवर्षी लॉन्च करतो ती सगळी कलेक्शन तुम्हाला बघायला मिळतीलच त्याच्याशिवाय ज्या ज्या नवीन नवीन व्हरायटी येत असतात त्याही सगळ्या आपल्याकडे अवेलेबल आहेत गणपती गौरी गणपतीचा सीझन जवळ असल्यामुळे गौरीचे अलंकार गणपतीचे अलंकार किंवा चांदीमधली पूजा सामग्री हे सुद्धा तुम्हाला मोठ्या प्रमाणात बघायला मिळेल बाकी रेग्युलर ज्वेलरी तर आपल्यासाठी अवेलेबल आहेच आहे याच्याशिवाय ग्राहकांसाठी बी योजना सुद्धा आहे जी अनेक वर्ष आहे पण आता वाढलेल्या दराच्या पार्श्वभूमीवर मला वाटतं की आ, ए, एक रकमी येऊन खरेदी करणं सर्वसामान्य माणसाला थोडस डिफिकल्ट तर ह्याच्यामध्ये तुम्ही तुमची खरेदी नियोजन नियोजना नियोजन करून करू शकता म्हणजे तुम्हाला काय बाबा दोन तोळ्याचा तीन तोळ्याचा दागिना घ्यायचा आहे तर त्याची आजची सरळ कॉस्ट किती होती ती कन्सिडर करून ती तुम्ही इक्वल मध्ये साधारणपणे रेट ऑफ कोर्स तुमची स्कीम संपेल तेव्हा जो असेल लागेल तोच लागेल पण तुम्हाला निदान अंदाज येईल की किती तुम्ही इन्स्टॉलमेंट भरायचं आहे आणि त्या तुम्ही जसे इन्स्टॉलमेंट भराल त्याप्रमाणे तुमचा डिस्काउंट बदलतो त्याप्रमाणे तुम्ही खरेदी कराल त्याप्रमाणे आमच्याकडनं मिळाला जो लॉयल्टी डिस्काउंट आहे तो बदलतो ही योजनासुद्धा सगळ्या ग्राहकांसाठी अतिशय उपयोगी आहे कन्सिडरिंग आत्ता असे वाढलेले रेट्स मंगळ याच्यामध्ये किती प्रकारचे मंगळसूत्र मंगळसूत्रामध्ये खूप मोठी व्हरायटी असते म्हणजे खरोखर नवीन जे आहे कमी वजनाची मंगळसूत्र घालण्याकडे त्यांचा कल असतो तर त्यांच्यासाठी तीन चार ग्रॅम पासून ते ऐंशी ग्रॅम पर्यंतची सुद्धा मंगळसूत्र आहे त्याच्यामध्ये सगळे येतात जडाव काम असलेले मीना वर्क असलेले फिनिशिंग वेगवेगळं असतं टेम्पल मधलं असतं राजस्थानी वर्क असतं त्याच्यामधलं किंवा ज्याला कलकत्ती वर्क म्हणतो ते असे सर्व प्रकारची डिझाईन आपल्याकडे मंगळसूत्रामध्ये ह्याच प्रकारची सगळी व्हरायटी आपली नेकलेस मध्ये सुद्धा आहे मॅडम भरपूर शहरामध्ये आउटलुक हे वेगवेगळ्या प्रकारचे आपलं वेगळं वैशिष्ट्य काय शुद्धता सचोटी आणि गुणवत्ता ह्या तीन या तीन सूत्रांवर मला वाटतं मी एकशे सोळा वर्ष रन करतोय कारण ह्याच गोष्टी सगळ्या शेवटी मॅटर करतात प्रॉफिट आणखीन या गोष्टी पण ग्राहकांचा जो आमच्याचा विश्वास आहे तो दृढ होण्यासाठी हीच तीन कारण आतापर्यंत महत्वाची ठरलेली आहेत पेशवाई काहीतरी डिझाईन वगैरे नवीन काही असं आहेत का कसं डिझाईन्स ना प्रत्येक जण त्याच्या त्याच्या पद्धतीने नाव देतो ज्याला आम्ही टेम्पल म्हणतो त्याला कुणीतरी पेशवाई म्हणतात किंवा जी ट्रॅडिशनल ज्वेलरी आहे ती पेशवाई या कॅटेगरी मध्ये मोस्टली कन्सिडर केली जाते जे आमची खासियत आहे जे ट्रॅडिशन मधली सगळी व्हरायटी तुम्हाला काय वन पासून शोरूम मध्ये अव्हेलेबल आहे संभाजीनगरवासियांना या निमित्ताने काय आवाहन करणार या शोरूम ला भेट द्या दागिने आवडतील तुम्हाला दागिने खरेदी करा न करा तो तुमचा पण भेट नक्की द्या आणि आमच्या सर्व्हिसचा पण आनंद पूर्ण पत्ता सांगा शो, शोरूमचा पत्ता आहे एकशे साठ विजयश्री बिल्डिंग समर्थनगर निराला बजर रोड छत्रपती संभाजीनगर